नमस्ते व्ह्युअर्स, नमस्ते बंधू भगिनींनो, स्वागत आहे. ही शताब्दी मुंबई ते हिंगोली स्वागत आहे. जनशताब्दी एक्सप्रेस मुंबई ते हिंगोली sambhajeenagar स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबरवर एकवर आलेली आहे. ही बऱ्यापैकी भरलेली आहे, हिला चांगली गर्दी झालेली आहे. ही नवीन एल एच बी कोच युक्त आहे, अशातच सुरू झाली आहे. पूर्वी ही जालन्यापर्यंत होती, सॉरी पूर्वी ती आता हिंगोलीपर्यंत वाढवलेली आहे.
कृपया लक्ष द्या.
आता अनाऊन्समेंट ऐका कृपया.
दोन शून्य सात एक जनशताब्दी सुपरफास्ट एक्सप्रेस छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल वरून हिंगोली डेक्कन ला जाणारी प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर उभी आहे. कृपया ध्यान दीजिए, गाड़ी संख्या एक दो शून्य सात एक जनशताब्दी सुपरफास्ट एक्सप्रेस छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनल से चलकर हिंगोली डेक्कन को जाने वाली प्लेटफॉर्म क्रमांक
आतमध्ये दोन बाय दोन सीटची अरेंजमेंट आहे.
धन्यवाद. May I have your attention please? Train number one two zero seven one Jan Shatabdi Superfast Express.
मी आता जेवढा जमेल तेवढा व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे आणि जमेल तेवढी तांत्रिक माहिती देण्याचाही प्रयत्न करतो आहे. अनाऊन्समेंट अजून चालू आहे, तीन भाषांमध्ये होते आहे, मराठी, हिंदी आणि इंग्रजी. आता मी जर उजेडामध्ये जाऊन आपल्याला एल एच बी कोचची रचना कशी असते आणि तो I C F कोचपेक्षा वेगळा कसा असतो, एल एच बी कोच किती आरामदायी आहे हे दाखवण्याचा आणि माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा ही विनंती, आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा ही पण विनंती. आधीचे पण व्हिडिओ बघा. आता हे बघा, हे मी आधीचा दोन डब्यांना जोडणारा हा वेस्टिब्यूल दाखवतो आहे. तर इथे दोन बफर नाही आहेत, एकच सिंगल बफर आहे. हे एल एच बी कोचचं वैशिष्ट्य आहे. आणि ते जे कपलिंग लावलेलं असतं ते साईडनी त्याचा जॉईंट दिलेला असतो, त्यामुळे अपघाताच्या वेळेला ते हे डबे एकमेकांवरती चढत नाहीत आणि I C F coaches इतका मोठा ॲक्सिडेंट होत नाही, लहान होतं, म्हणजे बरीचशी सोय होते, सुरक्षितता होते. हे या एल एच बी कोचचं वैशिष्ट्य आहे.
तर आता खूप गर्दी येते आहे, तर मी जरा पॉज करतो. दिवसेंदिवस भारताच्या रेल्वेमध्ये बरीच सुधारणा होत आहे. हे इथे पहा, जिन्याला लिफ्टची सोय केलेली आहे. ओव्हरहेड ब्रिज जो आहे एका प्लॅटफॉर्मवरून दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर जाण्याचा, तर त्याच्यामध्ये हे सामानासाठी आणि वयस्कर लोकांसाठी हे सोयीचं आहे. पॉज. हॅलो, या ट्रेनमध्ये पॅन्ट्री कार तर नाही आहे, पण खाण्यापिण्याची सगळी सोय आहे. ई ई केटरिंगची सोय आहे,
कृपया लक्ष द्या, गाडी क्रमांक एक दोन शून्य सात एक जनशताब्दी सुपरफास्ट एक्सप्रेस छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल वरून हिंगोली डेक्कन ला जाणारी प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून निघण्यास तयार आहे.
ऑनलाईन केटरिंगची सोय आहे. अनाउन्समेंट कृपया ऐका.
तुमचा प्रवास आनंदाचा आणि सुखदायक हो. कृपया ध्यान दीजिए, गाड़ी संख्या एक दो शून्य सात एक जनशताब्दी सुपरफास्ट एक्सप्रेस Shivaji terminal से चलकर हिंगोली डेक्कन को जाने वाली कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक एक से चलने को तैयार है.
बघा, बघता बघता प्लॅटफॉर्म रिकामा झालेला आहे. बाहेर निघण्याची दरवाजाची पण व्यवस्था चांगली आहे. प्लॅटफॉर्म स्वच्छ आहे. संभाजीनगरचा व्यवस्था स्टे स्थानकाची चांगली आहे.
हम आपकी सफल, सुखद एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं. धन्यवाद.
बघा, गाडी निघालेली आहे.
May I have your attention please?
आपण त्याला विदाई देऊ, Tata करू आणि भारतीय रेल्वेला इतकी चांगली व्यवस्था करून दिल्याबद्दल धन्यवाद देऊ.
Train number one two zero seven one Janshatabdi superfast express from Chhatrapati Shivaji Maharaj Terminal to Hingoli Deccan is now ready for departure from platform number one.
धन्यवाद. शुभ प्रवास.
We wish you all a very happy, comfortable and safe journey.
ही गाडी हां, thank you.
Thank you.
ही आता निघाली. ही बावीस डब्यांची गाडी आहे, त्याच्यापैकी वीस डबे पॅसेंजरला आहेत आणि मराठवाड्यातल्या लोकांना फार सोयीची आहे. आ आदल्यामधल्या सगळ्या स्टेशनांवरती चांगल्यापैकी स्टॉप दिलेले आहेत, ते बघून घ्या टाईमटेबलमध्ये.
कृपया लक्ष द्या, गाडी क्रमांक दोन शून्य सात शून्य सहा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल जालना एक्सप्रेस छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल
हे बघा, ही गेलेली आहे टाटा. ही औंढ्या नागनाथला जाण्यासाठी भाविक लोकांना भयंकर सोयीची आहे, म्हणजे प्रचंड सोयीची आहे. आणि प्र विद्यार्थी, कर्मचारी, व्यापारी यांना पण मुंबईला जायला किंवा हिंगोलीपर्यंत जायला सोयीची आहे. अशी चांगली गाडी सुरू केल्याबद्दल रेल्वेला धन्यवाद.
गाड़ी संख्या
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. अजून जास्त माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन.
छह
व्हिडिओ आवडल्यास कृपया लाईक, शेअर, सबस्क्राईब, कॉमेंट करा, ही नम्र विनंती.
एक्सप्रेस शिवाजी महाराज टर्मिनल.
धन्यवाद.